5 तगडे उमेदवार आणि तब्बल 15 अपक्ष उमेदवार असं एकंदरीत वातावरण. बरं, त्यात सुद्धा सारखं नाव आणि सारख्या आडनावाचे उमेदवार आणि त्यातून गोंधळला जाणारा मतदार असं चित्र सध्या Hatkanangle मतदारसंघात बघायला मिळतंय. हातकणंगलेत नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ तर दुसरीकडे शरद पवार आणि उद्धव ठाकरे आपापल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी सभा घेणार असल्याने हा मतदारसंघ चांगलाच तापणार आहे. अशात 7 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत कोण बाजी मारणार हे पाहायला मजा येणार एवढं मात्र नक्की आहे. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. Hatkanangle नुसतं नाव जरी घेतलं ना तरी राजू शेट्टी आणि त्यांची स्वाभिमानी संघटना डोळ्यासमोर येते. गेल्या निवडणुकीत राजू शेट्टी यांना इचलकरंजीतल्या पाणी प्रश्नाने आणि मरगळीस आलेल्या वस्त्र उद्योगाच्या प्रश्नाने जेरीस आणलं होतं. यंदा मात्र राजू शेट्टी पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. ते नेहमीचेच ऊसतोड मजुरांचे प्रश्न घेऊन. इथं त्यांनी ऊस उत्पादक शेतकरी विरुद्ध कारखानदार असा लढा उभा केला आहे. त्यातच त्यांना ग्रामीण जनतेची साथ मिळते. मात्र शहरी जनतेला ते कोणत्या मुद्द्यावर आकर्षित करणार हा प्रश्न आहे. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार धैर्यशील माने रिंगणात उतरले आहेत. इथे सुद्धा कमालीचं मानापमान नाट्य बघायला मिळत होतं. महायुती नाव जाहीर करत नसल्याने इथल्या महायुतीकडून लढण्यास इच्छुक असणाऱ्यांची संख्या वाढली होती. मात्र शिंदेंच्या मध्यस्थीने इथल्या इच्छुकांची नाराजी दूर करण्यात आली आणि आता राजेंद्र पाटील यड्रावकर, इचलकरंजीचे ताराराणी पक्षाचे प्रकाश आवाडे आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनय कोरे धैर्यशील माने यांच्या प्रचारात जोमाने काम करताना बघायला मिळत आहेत. धैर्यशील माने आपण केलेल्या कामाचा आढावा जनतेला देत आहेत. राज्य सरकारने 2024 ते 2028चं वस्त्रोद्योग धोरण जाहीर केलं आहे. त्यात सरकारने विणकरांना निवृत्ती वेतन, आजारी संस्थांचं पुनर्वसन, सहकारी सूतगिरणी भाडे तत्वावर देणं आणि 4 मेगावॅटपर्यंत सोलार प्रकल्पासाठी भांडवली अनुदान जाहीर केलं आहे. शिंदे सरकारने घेतलेल्या या निर्णयाचा धैर्यशील माने यांना फायदा होणार हे नक्की आहे. तिसरीकडे राजू शेट्टी हाच महाविकास आघाडीचा चेहरा असल्याचं जवळपास नक्की झालं होतं. मात्र आयत्या वेळेस माशी शिंकली आणि महाविकास आघाडीने सत्यजित पाटील सरुडकर या तरुण चेहऱ्याला संधी दिली. तरुण चेहरा हीच काय ती सत्यजित पाटील सरुडकर यांची जमेची बाजू आहे. दोन आजी माजी खासदारांमधले दोष यावर त्यांनी प्रचारात भर दिला आहे. शिराळा वाळवा या मतदारसंघातून मात्र त्यांना चांगला पाठिंबा मिळतोय. चौथीकडे असणारे शेतकरी प्रतिनिधी रघुनाथ पाटील आणि वंचितचे जैन समाजाचे उमेदवार DC Patil या दोघांना किती मतं पडतात यावर इथल्या 3 प्रमुख उमेदवारांचं भवितव्य अवलंबून आहे. इथं जातीय समीकरणं सुद्धा अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावतात.
कसं आहे हातकणंगलेचं जातीय समीकरण? मराठा समाजाची मतं निर्णायक ठरू शकतील, मात्र ही मतं सरुडकर माने यांच्यात विभागली जाणार. त्यानंतर जैन समाजाची 2 लाख मतं राजू शेट्टींना मदतीची ठरू शकतील. वंचितनं यंदा मुस्लिम उमेदवार दिला नाही, त्यामुळे मुस्लिम मतं जिंकणाऱ्या उमेदवाराला जाण्याचा अंदाज. दलित ओबीसी मतही ठरणार निर्णायक. इथल्या विधानसभा मतदारसंघावर एक नजर टाकूया. शाहूवाडी इथून आहेत विनय कोरे, जनसुराज्य शक्ती. Hatkanangle इथून आहेत राजू आवळे, काँग्रेस पक्ष. इचलकरंजीमधून आहेत प्रकाश अण्णा आवडे, अपक्ष. शिरोळ इथून आहेत राजेंद्र पाटील, अपक्ष. इस्लामपूरमधून आहेत जयंत पाटील, जे आहेत शरद पवार गटात. शिराळा इथून आहेत मानसिंग नाईक, जे आहेत अजित पवार गटात. मगाशी म्हटलं त्याप्रमाणे इथं नाव साधर्म असलेले उमेदवार सुद्धा मतदारांच्या गोंधळात भर घालणार आहेत. उद्धव ठाकरे गटातर्फे इथं सत्यजित पाटील सरुडकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय, तर पारगावचे अपक्ष उमेदवार आहेत, त्यांचं नावही सत्यजित पाटीलच आहे. माने असं आडनाव असणारे 4 उमेदवार आहेत. शिंदे गटाने धैर्यशील माने यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय, तर दुसरीकडे करवीर तालुक्यातून अरविंद माने अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. एकूणच हातकणंगलेची निवडणूक म्हणजे आपल्याला ज्या ठिकाणाहून मतं येणार नाहीत तिथून एखादा उमेदवार अपक्ष उभा कसा करायचा जेणेकरून समोरच्याला त्याचा फटका बसेल, याचं उत्तम उदाहरण देणारा लोकसभा मतदारसंघ आहे. 5 तगड्या उमेदवारांसमोर 15 अपक्ष, त्यातही नाव साधर्म्य असलेले उमेदवार सुद्धा आहेत, ते डोकेदुखी ठरणार आहेत. राजू शेट्टी, धैर्यशील माने आणि सत्यजित पाटील सरुडकर हे तिघही 3 लाखांची मतं सहज घेतील, मात्र त्यानंतर मिळणारं एक एक मत या उमेदवारांमधला फरक स्पष्ट करत जाईल. आता जनता कोणाच्या गळ्यात विजयाची माळ टाकते याचा फैसला 4 जून रोजी होईल. मात्र ही पंचरंगी लढत महाराष्ट्राच्या लक्षात राहील इतकं मात्र नक्की. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.